नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय जबाबदारी खांद्यावर येते ना ट्रकच्या मागची पाटी पाहून फ्वालबाहू पुणे सोलापूर महामार्गावरील व्हिडिओ प्रचंड व्हायरल वसमत प्रतिनिधी रवी कुंटे खूप व्हायरल होतात ट्रकच्या मागे वेगवेगळ्या वेग प्रकारच्या पाट्या पाहून हे सगळे ट्रक पुण्याचे आहेत की काय असाही प्रश्न पडतो मेरा भारत महान आणि हॉर्न ओके तर जवळजवळ प्रत्येक ट्रकच्या मागे लिहिलेलेच असते याशिवाय काही ट्रकवाल्यांच्या आत लपलेली कला याच ठिकाणी दिसून येते जसं की शेरो शायरी मनी टोमने दुसऱ्यांवर आपल्या गाडीचा प्रभाव पाडण्यासाठी असो किंवा आवड म्हणून पण ट्रकच्या मागे अशी वाक्य लिहिणे हा एक कायमचा ट्रेंड झाला आहे रस्त्यावरील प्रवासादरम्यान आपल्या बहुतेक वेळा ट्रक टेम्पो दिसत असतात हायवेवर धावणाऱ्या ट्रकची एक वेगळी स्टाईल असते मग ते त्यांचे म्युझिकल हॉर्न असोत किंवा मा त्यांच्या मागे लिहिलेले काही डायलॉग्स किंवा शायरी असो रोड ट्रिप दरम्यान याची मजा काही आवरच असते दरम्यान पुणे सोलापूर महामार्गावरील एका ट्रकच्या मागची अशीच एक पाटी व्हायरल होत आहे जी पाहून तुम्हीही ही भाऊ तुम्ही पाहिलं असेल ट्रकवर कमी वय असलेली मुलंही कामाला असतात कधी स्वतः ड्रायव्हर तर कधी ड्रायव्हरचा कधी काळी गेला असावा म्हणून त्यानं अशा प्रकारे पाटील आपल्या ट्रकच्या मागे लावली जेव्हा घरची जबाबदारी खांद्यावर येते या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या ट्रकच्या मागे लिहिलं आहे की जेव्हा घरची जबाबदारी खांद्यावर येते ना तेव्हा अंगातली मस्ती आपोआप कमी होते हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे वसमतनगर हिंगोली ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअरही करा